तर आम्ही निघालो आहे उडुपीमधील जे कृष्ण टेम्पल आहे तिथे आणि रस्त्यात आम्ही गाडी लावून जरा धपाटे करून घेतोय मेथीचे आणि रिद्धू पण मस्त गरम गरम खातोय. तर आम्ही इथे आलोय आता पार्किंग.
जिल्हा आहे उडुपी डिस्ट्रिक्ट, त्याच्यामधलं जे शिव कृष्णाचं जे, सॉरी शिव नाही, कृष्णाचं जे टेम्पल आहे तिथे आपण आता चाललो आहे. आणि ही आहे मी जी दाखवते ही पार्किंग. मोठे जे कार आहे त्यांना 50 रुपीज आहे, ज्या बसेस आहेत त्यांना 100 रुपीज फीज आहे. पार्किंगच्या पुढे आल्यावर असं छोटीशी एक बालकृष्णाची मूर्ती आहे. आणि हे बघा किती सुंदर आहे गणपती. वाव, मला खूप आवडले. हे बघा, पार्किंग मध्येच पुढे आल्यानंतर असं ज्वेलरी वगैरे, क्लचर, लहान मुलांच्या खेळण्या, बरंच ऑप्शन्स आहेत. आणि मी सध्या घेतलेलं आहे ये ब्रेसलेट आणि मी अजून ज्वेलरी घेतली आहे, तुम्हाला बसमध्ये गेल्यावर दाखवेल. ही वे टू श्रीकृष्ण दर्शन इकडे मागे आहे आणि स्टार्टिंगला अशी मोठी बिल्डिंग आहे.
गीता मंदिर आहे.
गीता मंदिर आहे का? ओके, हे गीता मंदिर आहे.
रूम सब आहे.
अच्छा, रूम पण आहे का मध्ये? हा हा
हे पुढे आहे ना, हे सगळे रूम आहे.
हा हा हा, ओके. तर याच्यामध्ये तुम्ही स्टे पण करू शकता, रूम्स आहेत. हे गीता मंदिर नाव आहे याचं, याच्या मागे मंदिर आहे. मग हे असा रस्ता मागे जायचा. इथे आपण मागे आल्यानंतर पण बरेच दुकानं आहेत खेळण्यांचे, ज्वेलरीचे. तर हे बघा किती छोट्या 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 अशा मूर्त्या आहेत. हे जे मी वेगळं काही वाटतंय ते दाखवते तुम्हाला. इथे सर्व पूजेचं सामान. बाळा काय हाती? ए हाती, मोठा हाती. हे बघा मागे असं आल्यानंतर आपण जी बिल्डिंग बघितली त्याच्या मागे ही हाती आहे. त्यानंतर तर त्या बिल्डिंगच्या मागे हे एक प्रकारचं म्युझियम आहे आणि याच्या एक्झॅक्ट समोर आता आपण चाललोय मंदिराकडे.
तर इथे एक आहे चप्पल ठेवायचं काउंटर, गेट आहे आणि याच्या एकदम समोर हा जो आहे हा आहे उडुपी श्रीकृष्ण मठ. ह्या मंदिराच्या समोर जो मठ आहे त्याच्या समोर हे बघा वडाचं मोठं झाड आहे. प्रसाद मिळतो, पैसे आहेत पण त्याला. पुन्हा हे छान छान अशा देवाच्या मूर्ती आहेत, मस्त मस्त. तर ह्या मंदिराची आम्ही किंमत विचारली, 50,000 आहे. ही असेल 1-2 लाखाची. रितू हे असे आहेत. आणि हे जे साईडला दिसतंय ना हे भोजन प्रसाद देतात ते, रात्री जेवण असतं 8 ते 10 टाइम आहे रात्रीचा, आणि दुपारी किती 12 ते 3 वाटतं. रिद्धू नुसता खेळतो इकडे तिकडे पळतोय. रिद्धूला मंदिरात खूप आवडतं. मोठी आहे मंदिरापर्यंत जाण्यासाठी. हे बघा हे साईडला असं पाणी.
इकडे इथं इथं दिसतंय हो.
दुसरा रस्ता असेल की नाही माहीत नाही, पण आम्ही ज्या टायमाला जी एंट्री होती ती इतकी खूप खूप लांबून आम्ही चालत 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 येत होतो. हे बघा असं चालत पुढे जायचं, पुन्हा राईट टर्न, पुन्हा हे आपण आलो असं चालत. असं एक वाडा टाईप होतं हे काहीतरी.
हे आहे मंदिराचं मेन दरवाजा. इथे असं रामायणचं वगैरे चित्र काढलेले आहेत. इथून पण लाईन आहे परत. मध्ये आल्यानंतर हे असं मंदिर आहे,
दिवे छान दिसतील ना रात्री.
ते भजन चालू आहे.
मूर्ती दाखवण्याची तर परमिशन नव्हती आम्हाला तिथे मोबाईल काढण्याची, पण त्याची खासियत अशी आहे की 9 खिडक्यांमध्ये लांबून बालकृष्णाची पूजा केली जाते. तिथलं ते ट्रेडिशन आहे. आता त्याची पूर्ण कहाणी तर मला माहीत नाही. दर्शन घेतल्यानंतर पुढे आल्यावर भजन चालू होतं छान रामाचं वगैरे, आणि आम्ही पण जरा वेळ बसून भजन वगैरे ऐकलं. त्यानंतर मग रिद्धू गेला होता पुढे, तर त्यांनी रिद्धूला जवळ घेऊन बसवलं. तो बघ किती शांत असा बसलाय, या काकांसोबत ढोल वाजवतायत ते.
आणि अजून पुढे आल्यावर एक दुसऱ्या हॉलमध्ये छान असं शास्त्रीय नृत्य चालू होतं. ते काहीतरी त्या नृत्यामधून स्टोरी सांगण्याचा प्रयत्न करत होते. आम्हाला एवढं काही समजलं नाही, पण बघायला वगैरे छान वाटत होतं. मग टाईम झाला तिथल्या जेवणाचा, जो रात्री प्रसाद मिळतो. ही आहे जेवणाची व्यवस्था सगळी, सगळेजण बसले आहेत. आणि रिद्धूचं तर इथेही मस्ती चालू आहे सगळ्या लोकांमध्ये. तर असंच आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. Thank you so much.